खापरवाडा येथे तरुणांनी या पावसात उभारली रस्त्याच्या कडेला तात्पुरती स्मशानभूमी. अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूर येथे गेल्या दोन दिवसांपासून मूर्तिजापूर तालुक्यात सुरू असलेल्या संततधार पावसामुळे सामान्य नागरिकांना अनेक समस्येला तोंड द्यावे लागत असल्याचे दुर्दैवी चित्र आज दिसून आले आहे. मूर्तिजापूर तालुक्यातील खापरवाडा येथील स्मशानभूमी गावापासून सुमारे अडीच किलोमीटर लांब तसेच स्मशानभूमीपर्यंतचा पोहोचचा रस्ता अत्यंत खराब असल्यामुळे तिथे मृतदेह घेऊन जाणे अशक्य आहे. सात जुलै रोजी गावात एका भगिनीचा मृत्यू झाला, परंतु सोमवारपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे अंतिम संस्कार कुठे करावे हा यक्ष प्रश्न खापरवाडा गावकऱ्यांना पडला होता. अशातच गावातील काही तरुणांनी शक्कल लढवत गावापासून काही अंतरावर असलेल्या रस्त्यावरच तात्पुरती स्मशानभूमी उभारून तिथेच अंतिम संस्कार करण्यात आल्याचं भीषण चित्र पाहायला मिळाले आहे. पाच ट्रिलियन डॉलरची अर्थव्यवस्था तसेच स्वतःला महासत्ता म्हणून घेणाऱ्या या देशात सामान्य जनतेला मेल्यानंतरही भयंकर वेदना सहन कराव्या लागतात. ही अत्यंत लाजिरवाणी आणि निषेधार्ह बाब आहे. माणूस मेल्यानंतरही त्याला सन्मानाची वागणूक या देशात मिळत नसेल तर सामान्य नागरिकाला मातृभूमी आहे का, हा गंभीर प्रश्न आहे. अंदाजे सहा वर्ष आधी खापरवाडा येथे गावापासून सुमारे अडीच किलोमीटर अंतरावर एका स्मशानभूमीचे बांधकाम करण्यात आले. सहा वर्ष उलटून गेले, पण अजूनही प्रशासनाने त्या स्मशानभूमीला पोहोच रस्ता बनवून दिलेला नाही. सामान्य माणसाला या देशात मृत्यू पश्चात सुद्धा अपमानजनक वागणूक दिली जाते, हे जिवंत उदाहरण आज समस्त गावकऱ्यांनी अनुभवले आहे. सध्या महाराष्ट्रात विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीस चे सर्वेक्षण मोठ्या जोरात सुरू आहे. सगळीकडे त्याचा मोठा गाजवाजा सुरू आहे. त्यानिमित्ताने मी हात जोडून विनंती करतो की अकोला जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांनी एकदा वेळ काढून जिल्ह्यातील ग्रामीण भागाचा दौरा करावा आणि ग्रामीण भागातील नागरिकांच्या समस्या जाणून घ्याव्यात, तेव्हाच तुम्हाला विकसित महाराष्ट्र घडवता येईल. अन्यथा मोठ्या मोठ्या जाहिराती व भाषण देऊन हा महाराष्ट्र नक्कीच भकास होईल, यात तीळ मात्र शंका नाही. न्यूज नाईन वन मराठीसाठी आशिष वानखेडे, अकोला.